नमस्कार, जय मल्हार. आज मुद्दा म्हणून जय मल्हार म्हणून सुरुवात केली. म्हटलं गेले 7-8 दिवस महाराष्ट्रामध्ये ज्या घडामोडी घडतायत, जे वादंग चालू आहे की सन्माननीय मंत्री महोदय नितेशजी राणे यांनी मटणाच्या दुकानांना किंवा चिकनच्या दुकानाला मल्हार सर्टिफिकेशन द्यायचं ठरवलेलं आहे. तर म्हणलं मल्हार सर्टिफिकेशन ते देत आहेत की बाबा सर्व हिंदूंनी आता फक्त आणि फक्त मल्हार सर्टिफिकेशन असलेल्या दुकानातूनच मटण किंवा चिकन काय असेल ते घ्यायचं. मला या ठिकाणी नितेशजी राणे साहेबांना सुचवायचं आहे की या मागचं नक्की लॉजिक काय आहे, कुठल्या लॉजिकने आपण ते करतोय, मल्हार म्हणजे नक्की काय, मल्हार नावाचा अर्थ काय आणि कुठल्या लॉजिकने आपण मल्हार सर्टिफिकेशन मटनच्या दुकानाला हे देत आहोत. आपण हिंदू आहोत, तुम्ही मी सर्व काही सर्व हिंदूच आहेत. आपला हेतूही शुद्ध असू शकतो, त्याविषयी काही म्हणायचं नाहीये. पण नितेशजी राणे साहेबांना मला हे विचारायचंय की मल्हार याचा अर्थ काय आहे? मल्हार म्हणजे आपल्या अखंड महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्राचं जे कुलदैवत आहे जेजुरीचा खंडेराया, त्याला मल्हार असं म्हटलं जातं. जेजुरीच्या खंडेरायाने मल्लासुराचा वध केला म्हणून मल्ल म्हणजे मल्ल व मल्लासुराचा पराभव, हार म्हणजे त्याला हरवलं म्हणून मल्हार, मल्ल प्लस हार असं मल्हार असं नाव पडलं. हे खूप पवित्र नाव आहे. जेजुरीचा खंडेराया म्हणजे साक्षात भगवान शिवाचा अवतार. जेजुरीचा खंडेराया म्हणजे साक्षात भगवान शंकराचा अवतार आहे. आपल्या धर्मामध्ये, हिंदुस्थानमध्ये किंवा अखंड जगामध्ये आपण शिवाला किती पवित्र मानतो. नुकतंच महाकुंभ झालं, प्रयागला एवढं मोठं कुंभ झालं, महाकुंभ झालं, किती पावित्र्य आहे भगवान शंकराचं. मग अशा भगवान शंकराच्या अवताराला म्हणजे मार्तंड मल्हाराला आपण त्या मार्तंड मल्हाराचं पावित्र्य ठेवणार आहोत की नाही? मल्हार या नावाने तुम्ही जर मटणाच्या दुकानांना सर्टिफिकेशन देणार असेल तर आपल्या देवाचं पावित्र्य कुठं गेलं? माझा साधा सोपा प्रश्न आहे. आपण ज्यावेळी येळकोट येळकोट जय मल्हार असं बोलतो याचा अर्थ काय? याचा अर्थ असं होतो, येळकोट म्हणजे येळ म्हणजे येळू आणि कोट म्हणजे कोटी, म्हणजे येळकोट येळकोट म्हणजे 7 कोटी वेळा आपण मार्तंड मल्हाराचा आपण नामस्मरण करतो, जप करतो. ज्यावेळेस आपण एकदा येळकोट येळकोट जय मल्हार असं बोलतो. मग मला एक सांगायचंय नितेशजी राणे साहेब की यामध्ये काय लॉजिक आहे? आपला हेतू शुद्ध आहे, चांगली गोष्ट आहे, आपण हिंदुत्वासाठी करताय, 100% चांगले, आम्ही हिंदूच आहोत आणि 100% हिंदूंसाठी तुम्ही करताय, आनंद आहे. पण माझी एक विनंती आहे आपणास की कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील खंडेराय भक्तांच्या भावना दुखवतील असे निर्णय घेऊ नये व भगवान शिवाचा, भगवान शंकराचा अवतार असलेल्या मार्तंड भैरव मल्हारी मार्तंडाचं नाव त्याच्या नावाने मटणाच्या दुकानांना सर्टिफिकेशन करू नये अशी मी आपणास हात जोडून विनंती करतो. अन्यथा अतिशय उद्रेक होईल व भावना दुखवतील. जे महाराष्ट्रातील भक्त आहेत, आज आपण लग्न झालं की कुठलंही असं नववधू व वर हे पहिल्यांदा जेजुरीच्या खंडेरायाला दर्शनासाठी जातात. खूप मोठा मान आहे, खूप पवित्र असं मानलं जातं. आणि अशा मल्हारी मार्तंडाचं तुम्ही जर त्याच्या नावाने जर सर्टिफिकेशन करत असाल, मटणाच्या जिथं हिंसा केली जाते अशा दुकानांना तुम्ही करणार असाल तर हे चुकीचं आहे. त्यामुळे माझी आपली विनंती आपल्याला की असं काही करू नये. खूप खूप बरं होईल आपण हा जर डिसिजन आहे तो बदलला तर. मनापासून आपल्याला पुन्हा एकदा विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. येळकोट येळकोट जय मल्हार.